आज जेवणामध्ये वरण भात पोळी भाजी करण्याचा खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं आज फक्त भाजी आणि भाकरीच करूया. म्हणून मस्तपैकी मऊ लुसलुशीत अशी नाचणीची भाकरी केली, त्याच्यासोबत चवळी बटाट्याची भाजी केली. महाप्रसादाच्या वेळेस किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या वेळेस जेवणामध्ये जशी चवळी बटाट्याची भाजी बनवतात ना, अगदी तशाच पद्धतीची चवळी बटाट्याची भाजी बनवली. मिरचीचा ठेचा केला आणि त्याच्यासोबत मग लोणचं आणि पापड असा फक्कड बेत आज जेवणासाठी केला. आता ही नाचणीची भाकरी जी आहे ना, ती मी अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली आहे आणि अगदी मऊसूत झाली आहे. Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भाकरी कोणतीही असो, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची किंवा तांदळाची, पण ती अगदी छान अशी मऊसूत झाली ना की खायला बरं वाटतं. म्हणजे अगदी दात नसलेले लोकंसुद्धा ती भाकरी खाऊ शकतील इतकी ती भाकरी मऊ झाली पाहिजे. आता बऱ्याच लोकांना भाकरी करता येतात, त्यांची भाकरी छान फुगतेसुद्धा, परंतु ती थंड झाली की कडक होते. तर भाकरी करताना काही टिप्स फॉलो करायच्या असतात, म्हणजे तुमचीसुद्धा भाकरी अशी छान मऊसूत होईल. तर आता इथे मी पातेल्यात एक वाटी पाणी ठेवले, त्याच्यात थोडंसं मीठ घातलं आहे आणि अर्धा टीस्पून मी तूप घातलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे नाचणीचं पीठ घातले. ज्या वाटीने मोजून एक वाटी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, कारण आपण नाचणीची भाकरी करणार आहोत. आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि आता हे पीठ छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घेते. पीठ व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाची भाकरी करताना जशी उकड काढतो ना, अगदी तशा पद्धतीने जर उकड काढून भाकरी केली तर भाकरी एकदम मऊसूत होते. आता मिक्स करून झाल्या पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता हे पीठ एका मोठ्या ताटात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. पीठ थोडंसं थंड झालं की हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पीठ छान अगदी मळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत हे पीठ झालेलं आहे आणि एकदम छान असं मळायचं आहे. पीठ जेवढं छान तुम्ही घुसळून मळाल ना तेवढी भाकरी तुमची छान होते, म्हणजे भाकरीला चिरा पडत नाही. तर आता पीठ छान मऊ झालं आहे, मळून झालं आहे. आता मला जेवढ्या भाकरी करायच्या तेवढ्याचे मी उंडे करून घेते. आता जेवढी भाकरी मोठी छोटी करायची त्यानुसार तुम्ही त्याचे उंडे करायचे. तर मी आता हे उंडे करून घेतलेत. चार भाकरी होणार आहेत आणि एक अगदी छोटी होणार आहे. तर आता एक उंडा घेतला आहे मी, तो अगदी गोल करून घेतला आहे आणि आता हाताने असा दाबून त्याला पुन्हा गोल करून घेते. आता पोलपाटावर मी हे नाचणीचं पीठ टाकते.
नाचणीचं पीठ टाकून त्याच्यावरती आपण आता हे चपातीप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. आता बऱ्याच लोकांना थापूनसुद्धा भाकरी केलेली आवडते. ज्यांची भाकरी थापून व्यवस्थित होत नाही किंवा तुटते त्यांनी अशा पद्धतीने लाटून भाकरी करा, म्हणजे तुमची भाकरीसुद्धा छान होईल. हे पहा, अगदी छान ही भाकरी माझी लाटून झालेली आहे आणि भाकरी ही किती छान मस्त एकदम पातळ झालेली आहे. हे पहा, इतकी पातळ झाली आहे ना की ती खातानासुद्धा खूप मस्त अगदी छान लागते. गच भाकरी जर जाड झाली तर ती खाताना गचगचीत लागते. आता तवा ठेवला आहे, तवा चांगला गरम झाल्याशिवाय त्याच्यामध्ये भाकरी शेकायला टाकायची नाही. आता काय करायचं, पिठाची बाजू वरती घ्यायची आहे. मग त्याला आता पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावून झालं की भाकरी लगेच उलटी करायची आहे, नाहीतर मग भाकरीला अशा थोड्याशा चिरा पडतात. तर आता हे लगेच मी ही भाकरी उलटी करून घेते. हे पहा, आणि आता दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायची आहे. ही भाकरी खूप अगदी मऊसूत होते. नाचणीची भाकरी ज्यांना आवडत नाही ना ते लोकंसुद्धा ही नाचणीची भाकरी अगदी आवडीने खातील. हे पहा, कशी मस्त टम्म फुगली आहे. आता याला मी असं तूप लावून घेते. नाचणीच्या भाकरीला, भाकरी कुठलीही असो, ज्वारीची, नाचणीची किंवा मग बाजरीची, त्याला तूप लावलं ना की भाकरी खूप चवीला छान लागते. तर याला मी दोन्ही बाजूने तूप लावून घेतलेलं आहे आणि आता ही भाकरी मी प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, अशाच पद्धतीने मी आता सगळ्या भाकऱ्या करून घेणार आहे. अशी मऊसूत भाकरी तुम्ही कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता. अगदी दात नसलेले लोकंसुद्धा ही भाकरी सहज चावून खाऊ शकतात, इतकी ही भाकरी सॉफ्ट होते. म्हणजे एकदम हे पहा, एकदम असा तिचा मुटका होतोय तयार. किती मऊसूत ही भाकरी तयार झाली.
नाचणीची भाकरी आपली तयार झाली आहे. चला आता आपण मस्तपैकी जेवणाचं ताट वाढून घेऊयात. आता ताटामध्ये आपण मऊ लुसलुशीत अशी तयार केलेली नाचणीची भाकरी आहे ती ठेवली आहे. त्याच्यासोबत वाटीमध्ये चवळी बटाट्याची भाजी जी आहे ती ठेवली आहे. चवळी बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, भाजी कशी केली आहे ते. आता त्याच्यासोबतच मस्तपैकी मिरचीचा ठेचा आणि थोडंसं लोणचं घेतलं आहे आणि आता पापड घेतलेला आहे. हे मस्तपैकी ताट वाढलेलं आहे. चला तर मंडळी, या जेवायला. पण हो, त्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. नाचणीच्या भाकरीची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायचं आहे आणि माझ्या चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि रेसिपी शेअरसुद्धा करायची आहे. त्याचबरोबर नाचणीच्या भाकरीची रेसिपीसुद्धा तुम्हाला ट्राय करायची आहे. भाकरी करून बघा आणि तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही ही भाकरी खाऊन बघा आणि मला सांगा की अगदी मऊसूत ही भाकरी होते की नाही ते. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.